TALA तालुक्यात गावठी दारू विक्रीचा प्रश्न पेटलेला असतानाच बोरघारमध्ये गावठी दारू हातभट्टीवर पोलिसांनी कारवाई केली होती. या कारवाईत शेकडो लिटर रसायन उद्ध्वस्त केलं होतं. या कामगिरीमुळे TALA पोलिसांचं सर्वत्र कौतुक झालं होतं. पण काही गावठी दारू विक्रेत्यांना विक्रीसाठी दारू ही बाहेरून येत असल्याचा संशय होता. तो संशय आज नेमका खरा ठरलाय. मेढा येथील आदिवासी समाजातील महिलांनी दारू बंदची पहिली हाक उठवली होती. त्यानंतर गावठी दारू मेढा येथून हद्दपार करण्यात आली होती. मात्र पुन्हा काही दिवसांनी चोरटी गावठी दारू विक्री सुरू असल्याचं महिलांच्या लक्षात आलं. दारू विक्रीसाठी ही दारू नक्की येते कुठून असा प्रश्नही निर्माण झाला होता. त्या कारणानं कोणाला न सांगता महिलांनी अनेक वेळा सापळा रचला. अथक परिश्रम करून अखेर आज दिनांक 3 ऑगस्ट रोजी सकाळी एका मोटरसायकल स्वार दारूची ट्यूब घेत जाताना त्यांना मेढा आणि मालाठे या हद्दीत दिसला. त्याने महिलांना बघितल्यावर ट्यूबमधील दारू ओतून तो तेथून महिलांशी बाचाबाची करून पळून गेला.
बंद करणार, मग मी काय बोलतो तुम्हाला, मी बंद करणार, मला काय नाही करत.
ऐकिले आमने तेवढे माणसं असे
मला एक हा बघ, हा ए बापू, मी उद्यापासून नाही मला.
तू बंद केलीस ना तर तो बंद करील. हा, ती मुद्दा मागून आहे दिवसा.
मात्र मोटरसायकल त्याच ठिकाणी राहिली. महिलांनी पोलिसांशी संपर्क साधून त्यांना सर्व हकीकत सांगितली आणि मोटरसायकल आणि ट्यूबमधील थोडेसे राहिलेले दारूसाठी लागणारे रसायन पोलिसांनी ताब्यात घेतलं. गावठी दारू बनवणाऱ्यांमार्फत पोलीस पोहोचण्यासाठी पोलिसांचा मार्ग आता मोकळा झालाय. दारूमुळे कित्येक संसार उद्ध्वस्त होतात. हे संसार वाचवण्यासाठी पोलिसांनी या गुन्हेगारावर कठोर कारवाई करावी अशी मागणी या महिलांकडून होतीये.
ही गाडी.